Welcome to Smart G K Marathi channel. आज आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरील तीस महत्त्वाचे जी के क्वेश्चन पाहणार आहोत. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव काय होते? A Jyotirao Govindrao Phule, B Jyotirao Ganpatrao Phule, C Jyotirao Mahadev Phule, D Jyotirao Ramchandra Phule. पर्याय ए ज्योतिराव गोविंदराव फुले हे त्यांचे पूर्ण नाव होते. महात्मा फुले यांचा जन्म केव्हा झाला? ए दहा जानेवारी अठराशे वीस, बी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, सी वीस एप्रिल अठराशे तीस, डी पाच ऑगस्ट अठराशे पंधरा. पर्याय बी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महात्मा फुले यांचा जन्म झाला. महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? A Satara, B Kolhapur, C Pune, D Nashik. महात्मा फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. महात्मा फुले यांचे मूळ गाव कोणते? A Shripur, B Radhainagar, C Katgun, D Aundh. महात्मा फुले यांचे मूळ गाव कटगुण हे आहे. महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव काय होते? A Govindrao Phule, B Ramchandrarao Phule, C Dattatrayrao Phule, D Mahadevrao Phule. महात्मा फुले यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले हे होते. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या आईचे नाव काय होते? A Savitribai Phule, B Chimnabai Phule, C Lakshmibai Phule, D Yashodabai Phule. महात्मा फुले यांच्या आईचे नाव चिमणाबाई फुले असे होते. महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? A Ramabai Phule, B Savitribai Phule, C Yashodabai Phule, D Lakshmibai Phule. महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव सावित्रीबाई फुले असे होते. महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा केव्हा सुरू केली? ए दहा जानेवारी अठराशे पंचेचाळीस, बी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस, सी दहा एप्रिल अठराशे एक्कावन्न, डी वीस ऑगस्ट अठराशे साठ.
पर्याय बी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कोठे सुरू केली? A Mumbai, B Nashik, C Pune Bhidewada, D Satara. पर्याय सी पुणे भिडेवाडा येथे मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मुलींच्या पहिल्या शाळेतील पहिल्या शिक्षिका कोण होत्या? A Ramabai Ranade, B Savitribai Phule, C Pandita Ramabai, D Anandibai Joshi. पर्याय बी सावित्रीबाई फुले या पहिल्या शिक्षिका होत्या. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांसाठी कोणते पुस्तक लिहिले? ए गुलामगिरी, बी शेतकऱ्यांचा असूड, सी सार्वजनिक सत्यधर्म, डी तृतीय रत्न. पर्याय बी शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक त्यांनी शेतकऱ्यांसाठी लिहिले. सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा झाली? ए बावीस ऑगस्ट अठराशे सदुसष्ट, बी सात मार्च अठराशे सत्तर, सी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर, डी चौदा नोव्हेंबर अठराशे पंच्याऐंशी. पर्याय सी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. सत्यशोधक समाजाचा मुख्य उद्देश काय होता? ए राजकीय सत्ता मिळवणे, बी जातीभेद व अंधश्रद्धा नष्ट करणे, सी व्यापार वाढवणे, डी धार्मिक कर्मकांड वाढवणे. पर्याय बी जातीभेद व अंधश्रद्धा नष्ट करणे हा सत्यशोधक समाजाचा मुख्य उद्देश होता. महात्मा फुले यांनी लिहिलेला सर्वात प्रसिद्ध ग्रंथ कोणता? ए शेतकऱ्यांचा असूड, बी गुलामगिरी, सी सार्वजनिक सत्यधर्म, डी तृतीय रत्न. पर्याय बी गुलामगिरी हा त्यांचा सर्वात प्रसिद्ध ग्रंथ आहे. महात्मा फुले यांनी लिहिलेले नाटक कोणते? ए तृतीय रत्न, बी शेतकऱ्यांचा असूड, सी सार्वजनिक सत्यधर्म, डी गुलामगिरी. पर्याय ए तृतीय रत्न हे नाटक त्यांनी लिहिले. महात्मा फुले यांनी नाटक लेखनाचा उपयोग कशासाठी केला? ए मनोरंजनासाठी, बी प्रसिद्धीसाठी, सी समाज प्रबोधनासाठी, डी व्यवसायासाठी.
पर्याय सी समाज प्रबोधनासाठी त्यांनी नाटक लेखनाचा उपयोग केला. सत्यशोधक समाजाच्या संदेशाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी कोणते साप्ताहिक सुरू करण्यात आले? पर्याय बी दीनबंधू हे साप्ताहिक सुरू करण्यात आले. ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी केव्हा व कोठे प्रदान करण्यात आली? ए पुणे येथे अठराशे सत्याहत्तरमध्ये, बी सातारा येथे अठराशे त्र्याहत्तरमध्ये, सी मुंबई येथे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये, डी कोल्हापूर येथे अठराशे सत्त्याऐंशीमध्ये. पर्याय सी मुंबई येथे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी बहाल करण्यात आली. ज्योतिबा फुले यांनी दत्तक घेतलेल्या पुत्राचे नाव काय होते? A Sayaji, B Yashwant, C Jaywant, D Balwant. पर्याय बी यशवंतराव फुले दत्तक पुत्राचे नाव होते. महात्मा फुले यांना खालीलपैकी कोणती उपाधी देण्यात आली? ए राष्ट्रपिता, बी लोहपुरुष, सी समाजसुधारक, डी सरदार. पर्याय सी समाजसुधारक ही त्यांना उपाधी देण्यात आली. महात्मा फुले यांनी बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना कधी केली? ए अकरा ऑगस्ट अठराशे त्रेसष्ट, बी दहा जानेवारी अठराशे त्रेसष्ट, सी वीस जानेवारी अठराशे पासष्ट, डी अठ्ठावीस जानेवारी अठराशे सहासष्ट. बी दहा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी बालहत्या प्रतिबंध गृहाची स्थापना केली. महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून कोणास ओळखले जाते? A महात्मा फुले, B Sayajirao Gaikwad, C Mahatma Gandhi, D Shahu Maharaj. पर्याय ए महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर म्हणून ओळखले जाते. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? ए न्यायमूर्ती रानडे, बी गोपाळ गणेश आगार आगरकर, सी महात्मा फुले, डी लोकमान्य टिळक.
पर्याय सी महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. महात्मा फुले यांचे निधन कोणत्या वर्षी झाले? ए आठ सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी, बी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद, सी दहा ऑगस्ट अठराशे सत्त्याण्णव, डी एकवीस डिसेंबर आठ एकोणीसशे एक. पर्याय बी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा फुले यांचे निधन झाले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.